नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनचा चौथा आठवडा सुरू आहे. पहिल्या दिवसापासून या पर्वात गेममध्ये अनेक ट्विस्ट पाहायला मिळाले. बिग बॉसच्या घरात गेलेले अनेक स्पर्धक हा देखील चाहत्यांसाठी धक्काच होता. मात्र आता बिग बॉस मराठीच्या घरात आतापर्यंतचा सगळ्यात मोठा धमाका होणार आहे. या पर्वात पुन्हा एकदा राखी सावंतची एन्ट्री होणार असल्याचं कळत आहे. राजश्री मराठीने दिलेल्या वृत्तानुसार राखी या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरात एन्ट्री घेईल. पण राखी बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड म्हणून एन्ट्री घेणार नाही, तर ती केवळ पंधरा दिवसांसाठी म्हणजे दोन आठवडे बिग बॉस मराठीच्या घरात दिसणार असल्याचं वृत्त आहे. त्यामुळे पाहुणी कलाकार म्हणून बिग बॉस मराठीच्या घरात गेलेली राखी सावंत घरातील सदस्यांना पळो की सळो करून सोडणार यात काही शंका नाही. याआधी बिग बॉस मराठीच्या चौथ्या आणि पाचव्या सीझनमध्ये देखील राखी दिसली होती. बिग बॉस मराठी चौथ्यामध्ये तिने वाईल्ड कार्ड म्हणून एंट्री घेतली होती, तर बिग बॉस मराठी पाचव्यामध्ये ती पाहुणी कलाकार म्हणून आली होती. बिग बॉस मराठी पाचमध्ये राखीने निकी तांबोळीला चांगलाच त्रास दिला होता, तर बिग बॉस म हिंदी एक आणि बिग बॉस फोर्टीन या दोन पर्वातही राखी होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा राखीच्या एंट्रीमुळे बिग बॉस मराठीचा खेळ आणखीनच रंगणार आहे.